बैल लागले काय तिथं? हा? तिकडे त्या पलीकडच्या फऱ्याला काय लागले? हा,
सोडता का नाही?
नको सोडाय.
एक सोडता का? सोड. एक सोडून शेजारी मी घेऊ दे, सोडून आता थांबले थांबले आता.
हम्म मारत नाही ना तुम्हाला?
नाही नाही, त्या साईडला घेऊ पाहिजे.
घेऊ की. हा,
नमस्कार, मी संदीप सुरेशराव कोरडे, राहणार शाहबाग, वाई.
नमस्कार. हा,
मला पहिल्यापासून खिलारचं आवड आजोबा वडिलांच्या काळापासून आहे. आमच्या गावात बगाड असतं, बगाडामुळं कायम ब बैल आमच्या दारात असावी अशी प्रत्येकाची भावना असते.
हा.
त्यातून आम्ही काम आता कमी झालंय पण बैल ही पाळतो कायम. आणि स्पेशल खिलार ही जात आवडते, कारण खिलार जेवढी चपळ तेवढी ॲग्रेसिव्ह आणि तेवढीच प्रेमळ अशा प्रकारचे खिलारचे वैशिष्ट्य आहेत.
आता तुमच्याकडे पहिली बैल काय होती का आजोबांच्या काळात, वडिलांच्या?
हो, आमच्या आजोबांच्या काळात हिरे आणि नखरा म्हणून त्यावेळेस चांगली आमच्या बगाडात प्रसिद्ध असणारी बैल होती. ते अगदीच नावच दिली होती सगळे. ती बैल झुपली की बघायला यायचे खास करून, असे त्याचं वैशिष्ट्य होतं.
हा, मार. बरं, आता आपली घरचीच बैल आहेत का कसं काय?
नाही, घरच्या गाईची पण खोंड होती, घरच्या गाईची खोंड होती, पण ती मोठी झाली दिल्यानंतर ही चडचणच्या बाजारावरून आणलेली.
धरा, मारल बैल. हा, होय. मग ह्याच्या अगोदर आपल्याकडे बैल होऊन गेली असतील की काय? त्यातला एखादा जोड सांगा आम्हाला.
हो हो, ह्याच्या आधी पोपट आणि थैमान म्हणून एक बैल होता.
बर, ती कुठून आणलेली काय?
अं, ते आजोबांनीच आणलेली बैल होती.
बर.
मला वाटतं म्हसवडच्या बाजारावर त्यावेळेस चालवत आणलेली बैल होती त्यावेळेस.
इतक्या लांब?
इतक्या लांब हा.
होय.
त्या काळी, जुन्या काळी पहिलं काहीच नसायचं.
हा.
त्यावेळी ते चालवत एक मुक्काम करत अशी बैल इथं आणलेली आजोबा सांगायचे आवडीने.
आता ह्याच्या अगोदर आपल्याकडे बैल किती झाली का? ही पहिली जोडी आहे, ह्याच्या अगोदर होती बैल मला?
नाही, मी ह्याच्या आधी अं, माझ्या आता ही तिसरी जोडी असेल. मी अं, साधारण बारावीला असताना त्यावेळेस म्हणजे अं, दोन एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या दरम्यान पंचवीस हजाराला जोड आणला.
हा. बर.
सुरूमधून इथं घेतलेला.
बर.
चांगला जोड होता. दहा वर्ष सांभाळला, दहा वर्षानंतर परत तेवढ्याच पैशाला परत गेला. दहा वर्ष वापरून सांभाळून.
बरं, आता तुम्ही आवड आहे, आता तुम्ही इकडे कसा वेळ देता? आता तुमचा बिझनेस किंवा मोठं तुमचं हे आहे समजा काम धंद्यामुळं आता.
मु- मुळात सेंद्रिय शेतीची आवड असल्यामुळं अं, शेती व- वहिवाटायचं मॅक्झिमम बैलांवर केलं जातं.
होय.
त्यामुळं माणसं असतात. अं, स-
त्याच्यामुळं शेतीला काय फायदा होतो बैलाचा? समजा शेती तुम्ही म्हणताय.
बैलाच्या शेतीनं शेतीला गोलाई येते.
हम्म.
तुमच्या ट्रॅक्टरच्या शेतीनं हार्डनेस येतो, कडकपणा येतो.
हम्म.
तुम्ही बैलाची शेती केली तर शेती मऊ होत जाते. आता तुम्ही बघितलं असेल, पहिल्या काळात पस्तीस एचपीचे बारके ट्रॅक्टर असले तरी नांगरायचे.
हम्म.
आता तुम्हाला पासष्ट एचपीचा ट्रॅक्टर नांगरा घातला तरी ते उभं राहतं. का तर हे हार्ड होत चाललं रान, आणि ह्याला कमी करायला सेंद्रिय शेती आणि बैलावरची शेती हे करतील त्याच करणं सोपं राहिलेलं नाही आता.
आणि बैलावरची मेहनत.
तेवढा माणसाकडे वेळ नाहीये, तेवढं अं, कष्ट करायची माणसाची अं, नवीन पिढीतली मानसिकता राहिलेली नाहीये. सगळे इन्स्टंट पाहिजे. त्याच्यामुळं ह्या गोष्टी थोड्या मागं पडत चालल्या. पण आमची बगाडाची जी गाव आहेत ह्यात नवीन पिढी अजून सुद्धा बैलांच्या मागं आहेत.
हा.
फक्त नुसते शो म्हणून न करता ते बै- रानात काम करून घेतलं पाहिजे, तरच त्याची खरी आपल्याला उपयोग होईल.
आमच्या बावधन खिलारला किंवा आपल्या बावधन खिलारला माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
Thank you.
या- बैल मारत नाही ही वैशिष्ट्य आहे बरं का, नाही तर आतापर्यंत त्यानं मारलं असतं. हा.
पहिलं मार्केट आहे. तुम्ही एका कासरा सोडू दे, काय करू दे, काय करू, कसं गोंधळलं, काय केलं, अजिबात तुम्ही काय करू, माझ्या किती हात घाला, काय केलं.